बोलिए.
बना देंगे सुअर का बच्चा को.
हाँ?
हम जो बोल रहे जितना
आप मार दीजिए, आप हाथ लगा दीजिए. आपको गलत है काय?
आज के बाद बात नहीं करेगा. तुमको एक बार बोलता सुन, फाड़ कर जितना बोलता उतना सुन, सुअर का बच्चा.
हाँ?
असाच एखादा गलिच्छ फूड स्टॉल किंवा हॉटेल तुम्ही बघितलं तर तुम्ही काय कराल? त्याच्या ओनरशी असंच भांडाल किंवा मग तिथे जाणंच सोडाल? पण त्या व्यतिरिक्त ॲज अ कन्झ्युमर आपले काही राईट्स आहेत जे FSSAI म्हणजेच Food Safety and Standards Authority of इंडियाच्या अंडर येतात आणि ते आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. त्यामुळे लक्षात ठेवा की असं काही तुमच्यासोबत घडलं तर भांडत बसण्यापेक्षा पुराव्यासाठी हॉटेलचा आणि फूडचा फोटो किंवा व्हिडिओ काढा.
अच्छा, देसी घी तो है, लेकिन ये इतना मतलब इसे इतना हेल्थ डार्क क्यों रखा है?
आणि FSSAIच्या ॲप किंवा वेब पोर्टलवर त्याची कंप्लेंट रजिस्टर करा. त्यानंतर FSSAI तुमच्या कंप्लेंटवरून इन्व्हेस्टिगेशन सुरू करतात आणि तुमची कंप्लेंट व्हॅलिड वाटली तर त्या फूड स्पॉटवर रेड टाकून त्या जागेची तपासणी करतात आणि फूड लॅब टेस्टिंगसाठी पाठवतात. त्याच रिपोर्टवरून त्या फूड स्पॉटचं लायसन्स रद्द करायचं का आणि किती फाईन घ्यायचा हे ठरवलं जातं. आता फूड इंडस्ट्रीमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे हायजीन. हॉटेलचं किचन किंवा आपण जिथे बसून खातोय तेच अनहायजेनिक असेल तर अशा फूड स्पॉटची FSSAIमध्ये कंप्लेंट तुम्ही करू शकता. त्यामुळे फूड स्पॉटवर रेड तर पडूच शकते आणि वरून त्याच्या ओनरला 1 लाखापर्यंत दंडसुद्धा बसू शकतो. त्यानंतर हॉटेल वगैरे काढण्यासाठी त्याचा परवाना असायलाच हवा. एखाद्याकडे फूड लायसन्स नाहीये तर FSSAI 2006च्या ॲक्ट 31च्या अंडर त्या हॉटेल ओनरला 6 महिन्यांपर्यंत जेल होऊ शकते आणि सोबत 50 लाख रुपयांचा दंडसुद्धा भरावा लागू शकतो. किंवा बऱ्याचदा जेवणात माशी, पाल, उंदीर असं काहीही पडलेलं मिळतं आणि हॉटेल ओनरकडे किंवा मॅनेजरकडे याची जर आपण कंप्लेंट केली तर तो फूड फ्री देईल किंवा दुसरी डिश देईल. पण तुम्ही जर FSSAIमध्ये कंप्लेंट केली तर त्या हॉटेल ओनरला FSSAIच्या ॲक्ट 54नुसार 1 लाखापर्यंतचा दंड भरावा लागेल. हायजेनिक फूड खाणं हा आपला हक्क आहे आणि फूड हायजेनिक नसेल तर त्याच्या अगेन्स्ट कंप्लेंट करणं हे आपलं कर्तव्य आहे.